टेक्निक एक्स, हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला. अली अलीजी, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे माझ्या लाईव्हला सगळ्यांचं. सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर, लाईव्हला कमेंट करा. Shivam Mayura, hello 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 Shivam दादा, नमस्कार. पुरणपोळी शिवम दादा, पुरणपोळी बनवते. पुरणपोळी बनवायची चालू आहे शिवम दादा. सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर, कमेंट करा छान छान सगळ्यांनी. जेवण झालं का सगळ्यांचं? आप कहाँ से हो? पुणे, पुणे, पुण्यामधून आहे शिवम दादा. स्वागत आहे माझ्या लाईव्हला शिवम दादा तुमचं. पुण्यामधून बोलत आहे. तुम्ही कुठून बोलताय शिवम दादा? सबस्क्राईब कर दिया. ओके ओके शिवम दादा, धन्यवाद, thank you. पुण्यामधून बोलते, तुम्ही कुठून बोलताय शिवम दादा? आप कहाँ से बोल रहे हो शिवम दादा? मैं पुणे से हूँ, आप कहाँ से हो? आप कहाँ से बोल रहे हो शिवम दादा? अरविंद कुमार, हॅलो अरविंद दादा.
हॅलो अरविंद दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर. छान छान कमेंट करा. राजा हॅलो. हॅलो दादा, राजा दादा, कहाँ ध्यान है जी? पुरणपोळी बनवायचं चालू आहे, पुरणपोळी. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. शिवम दादा म्हणताय झारखंड, झारखंड से हो आप? अच्छा अच्छा. लाइक डन कीजिए लाइव को. Jagtar Singh, good morning. Jagtar ji, good morning.
आपके हाथ कभी इधर इधर, कभी उधर उधर, इन्हें जाना पड़ता है न जाने किधर किधर, फिर वो पहुंचते हैं।
Like done कीजिए, लाईक करा सगळ्यांनी, सबस्क्राईब करा चॅनल. स्वागत आहे लाईव्हला. जेवण झाली का सगळ्यांची? खाना हो गया शिवम दादा? सब्सक्राइब करो चैनल, ये मेरे आपसे रिक्वेस्ट है. लाइव में सबका मन से स्वागत है. आओ सब पूरन पोली खाने के लिए. पूरन पोली खाई है क्या आपने? आलो आम्ही. अनिता कवटेकर, अनिता लाईफस्टाईल, या या. आमच्याकडे आज बैल पोळा आहे ना, त्यामुळे आज पुरणपोळी. जेवण झालं का सगळ्यांचं? लाईक डन करा लाईव्हला. स्वागत आहे लाईव्हला. सबस्क्राईब करा चॅनल नवीन असाल तर. स्वागत आहे.
बड़ी हंसी आ रही है, देखो घर की क्या हालत कर दी है। मैं सफाई कर करके परेशान हो जाता हूँ।
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
सफाई करते करते नहीं थकते, डिसिप्लिन में नहीं रह सकते।
ये सब इन दोनों ने किया है, कोई शक?
हाँ हाँ, तू तो दूध का धुला है।
चिल ब्रो, घर है, बोर्डिंग स्कूल थोड़ी है जो हमेशा डिसिप्लिन में रहे। हाँ तू है ना, साफ कर देगा।
नौकर हूँ, नौकर हूँ मैं तुम्हारा।
भाई तो है, कोई शक?
हाँ शक है, भाई होता तो मेरी मेहनत पर इस तरह पानी नहीं फेरते।
पानी नहीं, ये तो सूप है।
तुम लोगों को मेरी कदर ही नहीं है, मुझे तुम लोगों के साथ रहना ही नहीं।
जोरदार, जोरदार नाराज हो गया, चलो उसको मना कर लाते हैं।
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. जेवण झालं का सगळ्यांचं?
जोरदार घर छोड़कर चला गया, कोई शक? मारा क्यों?
वो क्या है,
अपना घर है,
जब घर दिख रहा है तो घर छोड़कर ही गया है ना। हर बात पे शक क्यों करता है?
गधे, इसका मतलब है जोरदार ये घर छोड़कर चला गया है।
कोई घर साथ लेकर जाता है, घर छोड़कर ही जाना पड़ता है।
कमेंट करा छान छान पटापट लाईव्हला.
घर कोई गुल्लक है जो उठाकर साथ ले गए।
कमेंट करा सगळ्यांनी पटापट. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सतीश चोपडे, पुरणपोळ्या बनवायचा आहे बा सतीश दादा. लाईक डन करा. स्वागत आहे सतीश दादा लाईव्हला तुमचं. सबस्क्राईब करा सतीश दादा चॅनल. कुठून बोलताय सतीश दादा?
ये तो जोरदार नहीं है। कोई शक?
मैं जोरदार हूँ, पर इतना जोरदार नहीं कि चार कुत्तों से अकेला लड़ सकूं।
अरे तू हमारा दोस्त जोरदार नहीं है, पर ये जोरदार गया कहाँ?
कमेंट करा पटापट सगळ्यांनी.
डॉग कैचर, चलो जोरदार को छुड़ाना है। छोटे भाई, इनको धीरे चलाएं, हम साइकिल से पीछा कर रहे हैं। वो स्लो नहीं करेंगे, तुझे फास्ट चलना पड़ेगा। कोई शक? ये भी अभी होना था। Don't worry.
Pola आहे आज. हो, बैल पोळा आहे आमच्याकडं आज. पुण्यामधल्या भागातला आज आज आहे ना पोळा. तुम्ही कुठून बोलताय सतीश दादा? लाईक डन करा सतीश दादा, सबस्क्राईब करा चॅनल.
तभी तो वो जोरदार
स्वागत आहे माझ्या लाईव्हला तुमचं.
पर छोड़ देगा नहीं छोड़ेगा तो तू कहते छोटे भाई। अरे गधे, हमें दरवाजा खोलना होगा। कोई शक? बैठे बैठे भाषण क्या दे रहा है, जाकर खोलना। मेरी पर्सनालिटी देख, मुझसे खुलेगा। ओके, मैं करता हूँ।
गरम होते लय.
अनी, साइकिल पास ले। बनी, संभाल कर।
कमेंट करा छान छान सगळ्यांनी पटापट. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. गुलाबी गुलाबी गुलाबी.
बनी, जल्दी कर, ये लोग पहुंचने वाले हैं। कोई शक? मेरा हाथ नहीं पहुंच रहा।
करमाळामधून बोलताय का? बर. जेवण झालं का सतीश दादा तुमचं? लाईक डन करा सतीश दादा.
किसने भगाया है कुत्तों को?
लाईक डन करा सतीश दादा. सबस्क्राईब करा सतीश दादा चॅनल.
जोरदार कहाँ है? वो उस गाड़ी में नहीं था। कोई शक? किसी और गाड़ी में।
होगा, चलो ढूंढते हैं।
गुलाबी गुलाबी
शायद किसी दोस्त के घर पे होगा। सभी अलग अलग दोस्तों के घर पर जाकर देखो, वापस घर पर ढूंढना।
नमस्कार अशोक दादा,
ओके।
कसे आहेत अशोक दादा तुम्ही?
दरवाजा खोल नंदू।
स्वागत आहे लाईव्हला.
नंदू सबका बंधु। नंदू, जोरदार नहीं मिल रहा है, तुझे दिखा क्या?
काय झाले सतीश दादा, काय झाले म्हणताय?
नहीं, अगर दिखेगा तो रोकूंगा।
Good afternoon.
हाँ, कहना घर आजा।
Good afternoon Ashok दादा. जेवण झालं का अशोक दादा? तब्येत वगैरे कशी आहे तुमची?
भुट्टाराम, जोरदार आया था यहाँ?
तुमची व्हिडिओ पडत नाहीत काय नाही अशोक दादा,
कहाँ है? हाँ भाई, कल आया था, आज कहाँ है पता नहीं।
कुठं आहेत काय?
ओहो, कल घर छोड़कर गया होता तो आज यहाँ मिल जाता।
तुम्ही कसे आहात? मी मजेत आहे बघा. तुम्ही कसे आहे?
डॉक्टर भालू, आपने जोरदार को देखा है? इधर आओ, ये देखो, ये मेरी आंखें हैं और कभी खुराकें हैं तो सबको देखता हूँ, और जब सबको देखता हूँ तो जोरदार को भी देखा ही होगा ना।
सतीश दादा लाईक केलं नाही तुम्ही, काय झाले म्हणला सतीश दादा तुम्ही, काय समजलं नाही.
अरे वाह, कहाँ देखा है? तुम्हारे घर पर देखा है, मेरे घर पर देखा है, बाजार में देखा है, सड़क पर देखा है, रोज देखता हूँ।
टाइम मिळत नाही का? बरं, एवढं बिझी कशात आहे अशोक दादा?
आज देखा है क्या? नहीं।
एवढं बिझी कशात आहे तर
आज ऐसा क्या खास है जिसके लिए जोरदार को देखना जरूरी है? दोस्त, जोरदार तुम्हारे घर आया क्या?
टाइम मिळत नाही.
सुनो भैया, तुम एक नंबर के गधे हो।
छान छान कमेंट करा सर्वांनी, लाईक डन करा लाईव्हला,
मैं अगर जमीन के अंदर है, जोरदार जमीन में कैसे मिलेगा?
कैसे घुसेगा?
वही तो बोल रहा हूँ, नहीं घुस सकता भैया, वो यहाँ नहीं आया।
सबस्क्राईब करून घ्या चॅनल. दवाखान्यात बिझी आहे हो. काय झालं दवाखान्यात?
किटी,
अरे बनी, आओ।
नहीं, जोरदार आया क्या?
दवाखान्यात कोणाला काय झालं अशोक दादा?
क्यों, क्या हुआ?
मिला? नहीं, मुझे भी नहीं मिला। हमने जोरदार को कुछ ज्यादा ही सता दिया। बेशक पता नहीं कहाँ होगा। मुझे जोरदार की याद आ रही है।
जेवण झाले ताई माझे.
अगर जोरदार को कुछ हो गया तो मैं अपने आप को कभी माफ नहीं कर पाऊंगा।
आई बीमार आहे. काय झालं आईला? आईला काय झालं अशोक दादा? जेवण झाले ताई माझं. हो का? ओके ओके सतीश दादा. ऊन तर एवढं पडले बाहेर, एवढं गरमी व्हायला लागली का नाही.
कहाँ चला गया था तू?
मैं तो दोपहर से यहीं टेरेस पर सो रहा हूँ। क्यों?
तू घर छोड़कर नहीं गया था?
मैं घर छोड़कर क्यों जाऊंगा?
हमें लगा तू हमसे नाराज होकर घर छोड़कर चला गया है।
प्रशांत दादा लाईक केले, धन्यवाद प्रशांत दादा.
गधा तू है हरी, मैं नहीं।
स्वागत आहे लाईव्हला.
हम दिन भर से परेशान होकर तुझे ढूंढ रहे हैं और तू यहाँ घोड़े बेचकर आराम से सो रहा था।
कसे आहेत, कुठं आहेत? टायफॉइड टायफॉइड हो का अशोक दादा? बर, काळजी घ्या.
ने किसके घोड़े बेच दिए?
प्रशांत दादा म्हणतात नमस्कार.
मेरे पिताजी का अस्तबल है। बेशक तेरे कारण कितनी तकलीफ हुई है बता रे।
नमस्कार प्रशांत दादा. जेवण झालं का? नाही प्रशांत दादा, नाश्ता झालाय, जेवायचा आहे बाकी आहे जेवण अजून.
कितनी तकलीफ हुई? अब इसको होगी।
तुमचं झाले का?
इसने हमें रुलाया ना, हम इसको रुलाएंगे।
कुठे होती इतके दिवस? घरातच लाईव्ह घेत नव्हती, कामं चालू होती ना, लाईव्ह घेत नव्हती ना अशोक दादा, प्रशांत दादा.
पिटाई बेशक।
लाईव्ह बंद केलती, काम चालू होती, टाइमच नव्हता. सतीश दादा, तुम्ही कुठून बोलता ताई?
मुझे अभी भी एक बात समझ नहीं आई, जोरदार घर छोड़कर कहाँ गया था और घर वापस कब आया?
पुण्यातून. पुण्यातून बोलते सतीश दादा. प्रशांत दादा म्हणतायत लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. हो ना, छान छान कमेंट करा. मी अगोदरच बोलते त्यांना, छान छान व्यवस्थित कमेंट करा.
कॉफी आगे नहीं बढ़ाओ।
लाईक डन करा, नाही तर ना करा, पण कमेंट छान छान करा. प्रशांत दादा, टीव्हीचा आवाज कमी कर. पोरी टीव्ही बघतेत प्रशांत दादा. आज रविवार, सुट्टी शाळेला, तर सकाळपासून टीव्ही बघायचं चालू आहे त्यांचं. आवाज कमी करत नाहीत.
पहले पुरानी मशीन बंद हो जाती और फिर मच्छर की वजह से बच्चा उठ जाता।
प्रशांत दादा म्हणतात भाऊजींना नमस्कार सांग. हो हो प्रशांत दादा, नक्की.
लेकिन अब ये परेशानी नहीं। पुराने गुड नाइट के मुकाबले नया गुड नाइट लाया है एक्टिव लॉन्च फॉर्मूला से, जो चले बिजली जाने के 2 घंटे बाद तक।
तुमचं जेवण झालं का प्रशांत दादा? पुरणपोळ्या लाटायचेत बघा.
Here I come for everywhere.
आज आमच्याकडे पोळा आहे ना,
तो मुझे गूगल सर्च में ढूंढो, वहां
पुणे जिल्ह्यातला आज पोळा आहे.
I mean मेरी तारीफें।
ओके तायडे, नो. अशोक दादा गेले काय? मी लाईव्ह घेतो पर लाईव्ह कोणी येत नाही.
शक्ति बाय लाइजॉल, अब फिनाइल की हॉस्पिटल वाली स्मेल भूल जाओ और दमदार महक पाओ घर के कोने कोने में।
हो का? लाईव्ह घेत येत नाही. येतील येतील अशोक दादा, हळूहळू येतात.
इलाज मत सोचो, चलता भी है।
जानू जानू
रिंगा, ये फंगस के लक्षणों से और इन्फेक्शन को फैलने से रोकता प्यार।
भाचे नाही, भाची, दोन्ही पण भाची आहेत. प्रशांत दादा म्हणतायत ओके तायडे, नो प्रॉब्लेम. भाच्यांचं टीव्ही बघायचं चालू आहे प्रशांत दादा.
Great 23rd September.
जेवायचं, टीव्ही बघायचं. हे बघ, इथे एक आली भाची हात धुवायला. दिसली का? जेवायचं, टीव्ही बघायचं, जेवायचं, टीव्ही बघायचं चालू आहे.
कोण आहे ग? साथ ही
प्रशांत मामा
पसीने की बदबू दिन में कब आ जाए क्या पता।
गेली.
आ गया डेटॉल कूल फ्रेश और लाइम फ्रेश।
मजेत आहे ना? हो, आम्ही मजेत आहे प्रशांत दादा.
ऐसे अभी अभी नहाया
माझी पण तब्येत छान आहे. तुमची तब्येत कशी आहे सांगा.
And lime fresh.
आवाजाने कॉपीराईट होत आहे येतो.
80% off on top beauty brands and 10% Amazon Great Indian Festival.
हो का? ऐकत नाहीत पोरी, कालवा करतेत, रडतेत मग आवाज कमी केला की.
सिर्फ 99 रुपए में महीने भर के जिद्दी दागों के लिए।
अशोक दादा म्हणतात तुम्ही जानूच ना. हो अशोक दादा,
महीने भर सिर्फ 99 रुपए में।
जानू जानू.
क्योंकि हमें जोश से बढ़ना है, पीक पे चढ़ना है,
बोला बोला, कमेंट छान छान करा सर्व दादांनी.
हरदम इन एक्शन, अल्ट्रा रिएक्शन।
जे कोणी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा चॅनल. अशोक दादा 1K झाले माझे,
टाइम की फाइट। इसीलिए खाना में मेरा था अल्ट्रा लाइट है। इमामी हेल्दी एंड टेस्टी
1K पूर्ण झाले अशोक दादा.
जो बाकी ऑयल के मुताबिक खाने में कम अब्सॉर्ब हो, तो जो।
चीनी है अल्ट्रा लाइट तो चुनो ultra light.
Amazon Great Indian Festival. Get blockbuster deal on Samsung Galaxy S24 Ultra 5G and no cost EMI. Amazon
माझं जेवण नाही झालं अजून. हो का प्रशांत दादा? पाऊस आहे का तुमच्याकडे?
जितना वेला बाहर उतना ही ब्राइट
अशोक दादा म्हणतायत लाईक डन. हो, ओके ओके अशोक दादा, धन्यवाद.
Serum
येत जावा लाईला. आज संडे म्हणून दुपारी घेतली. पुरणपोळ्या बनवत आपलं चालू आहे.
न्यू ग्लो लवली ग्लास ब्राइट अब 10 रुपए के पैक में उपलब्ध।
प्रशांत दादा गेलं पिल्लू बाहेर, हात धुवायला आलतं बेसिंगली. जेवण करून हात धुवायला आलतं पिल्लू, गेलं. तिथे होऊनच राहिले नाही.
दिवाळी ऐक, दिवाळी आयफोन 50 रुपीज. किती छोट.
खूप क्यूट आहे बाळा तू.
माझं किती मोठं आहे.
हे बघा, आलं बघा.
किती स्वीट आहे. हॅलो करा.
हॅलो करा.
हॅलो हॅलो.
त्याला पाडशील इथं खाली.
हॅलो.
अगं पाडशील अगं तिथे खाली. हॅलो कर, हॅलो कर सर्व मामांना.
हॅलो.
ही मोठी भाची बघा प्रशांत दादा. गरम होत आहे का? लय उकडतंय, गरम लय होतंय, आबाळ भरलंय बघा. उकडायला लागलंय, तोंड पुसून लाल भडक झालंय घामानं. हवेत जाऊन बस की फॅन खाली. प्रशांत दादा, पुरणपोळ्या करायच्या आहेत. पुरणपोळ्या बनवायच्या राहिलेत आज. सगळ्यांना गुरांना जनावरांना पुरणपोळी नैवेद्य चारायचं ना, त्यांचा सण आहे आज. पुरणपोळी बनवायची आहे बघा. अशोक दादा बोला की. बोलते ना प्रशांत दादा.
पता है डेड स्किन सेल्स हमारी ब्राइट स्किन को छुपा देते हैं। टेप टेस्ट से पता चलेगा। देखा, ब्राइट स्किन छुपी थी इन डेड स्किन सेल्स के नीचे। इन्हें हटाए ब्राइट ब्यूटी फेस वॉश। इसका niacinamide vitamin B3 युक्त फॉर्मूला डेड स्किन सेल्स हटाए और दे ultimate bright skin. Miracles happen. अब मिले 25 रुपए में।
Amazon Great Indian Festival. Get blockbuster deal on Samsung Galaxy S24 Ultra 5G and no cost EMI. Amazon Great Indian Festival starts
आमच्याकडे पाऊस नाहीये 2 दिवसापासून. आमच्याकडे कसं होतंय इकडं, संध्याकाळी येतंय, दिवसभर येत नाही. दिवसभर येत नाही प्रशांत पाऊस, संध्याकाळी येते रोज. मी येतो पुरणपोळी खायला. ओके, या या. बनवायचे प्रशांत दादा अजून. बघा, पुरण वाटून ठेवलंय, बनवायचे.
जिसमें मच्छरों से 100% प्रोटेक्शन के कैमोमाइल की रिलैक्सिंग खुशबू।
दिसलं का? लाटायचे आहेत पुरणपोळ्या अजून.
और साथ मिले महा प्रोटेक्शन ऑफर। 40 रुपए का डेटॉल सोप
Amazon Great Indian Festival. Get lowest price of the year on iPhone 15 and instant bank discount. Amazon Great Indian Festival starts 23rd September.
लय उकडायला लागले.
मेरी लगी जैसी
कमेंट करा छान छान सगळ्यांनी पटापट. गेलं पिल्लू बाहेर, पिल्लू गेलं बाहेर.
Amazon Great Indian Festival. Get blockbuster deals on top fashion and beauty brands. Free delivery on first order and more. Amazon Great Indian Festival starts 23rd September.
Ashok दादा गेलात काय?
दूध के साथ थोड़ी मस्ती भी है। मॉडर्न पापा है क्लोज और मस्ती के पापा जैसे बच्चों की, जिसमें है दूध आटे की शक्ति, विटामिन और कैल्शियम, साथ ही मजेदार स्वाद।
सासूबाईला नमस्कार सांग. हो हो, सांगते प्रशांत दादा, नक्की नक्की सांगते हा. नमस्कार सांगते. सासूबाई आमच्या डाळिंबाच्या बागेत काम करते. त्यांचं डाळिंबाच्या बागेत काम चालू आहे ना. हे बघा, कटाची आमटी झाली आहे बघा, दिसली? कटाची आमटी रेडी झाली आहे. त्योहार तो है नई जिंदगी का.
क्या कर रहे हो? सर्कस में काम नहीं करना है, वर्ल्ड रिकॉर्ड की बुक में अपना नाम
विसरते कशाला प्रशांत दादा?
तुम जो कर रहे हो कोई भी कर लेता है.
प्या प्या चहा प्या. भाऊजी घरीच आहेत, संडे सुट्टी.
साइकिल चलाएं? वो भी सब कर लेते हैं, हम साइकिल सर पर उठाकर चलाते हैं.
आमच्याकडे कालपासून लाईट पण नाही. हो का प्रशांत दादा? बर, हो दिसलं तायडे.
परेशान भी लग रही हो.
मेरी डॉल बड़ी हो रही है.
काम बड़ी हो
अशोक दादा काय म्हणताय नेमकं?
हो रही है, हो रही है, 2 इंच बड़ी हो
हाँ, थोड़ी
अशोक दादा, काय म्हणताय नेमकं? काय समजत नाही.
हाइट और वेट नहीं, उम्र बढ़ रही है।
सफेद होने लगे हैं।
मेरी डॉल का मजाक उड़ा रहे हो? मुझे तुम करनी।
पिपी।